शहरातील म्हसोबा चौक परिसरात बुधवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास भरधाव पिकअपने दिलेल्या धडकेमध्ये एका पंधरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. हा अपघात रस्ता ओलांडणाऱ्या मुलीला येणारी गाडी न दिसल्याने झाला. अपघातस्थळी असलेल्या डिव्हायडरमध्ये झाडेही दाट झाली असून गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांची छाटणी झालेली नाहीये. यामुळे याच परिसरात वारंवार अपघात घडतच असतात. याबाबत म्हसोबा चौक परिसरातील नागरिकांनी वैजापूर पोलीस ठाणे, नगरपालिकेच्या मुख्याधिकारी व बांधकाम विभागाला निवेदन देखील दिले आहे. या निवेदनात नागरिकांनी या परिसरातील असलेली झाडे तातडीने छाटण्यात यावी, जेणेकरून चौकात येणारी वाहने दिसतील. यासोबतच या चौकात असलेल्या डिव्हायडरमध्ये मोठा गॅप आहे, ज्यामुळे याच परिसरात अनेक अपघात घडतात. हा गॅप कमी करण्यात यावा व या ठिकाणी गतिरोधक टाकण्यात यावे, अशा मागण्या नागरिकांकडून करण्यात आल्या आहे. येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच परिसरात नागरिकांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
प्रशासनाकडे काय मागणी केली?
आम्ही आज प्रशासनाला अ, विनंती केली की जे रोडवरचे जे झाडं वाढलेले आहे ते झाडं काढण्यात यावा, तसेच इथं स्पीड लिमिट, स्पीड ब्रेकर पाहिजे आणि एक जो हा जो गॅप आहे मोठा, हा गॅप कमी करण्यात यावा. आणि त्यांना हे सांगितलं की वीस तारखेपर्यंत, वीस जानेवारीपर्यंत जर प्रशासनाने काही कारवाई नाही केली तर सव्वीस तारीख, सव्वीस जानेवारीला आम्ही सर्व इथं रोडवर बसणार आहोत आणि जे काही परिणाम होईल त्याला जबाबदारी प्रशासनाची राहील.
प्रशासनाला अशी मागणी केली आहे की या डिवायडरवर झाडे वीस वीस फुटा झाले आहे. आजपर्यंत बऱ्याच वेळेस निवेदन दिले आहे. या तीन महिन्यामध्ये जवळजवळ पंचवीस ते सव्वीस अपघात झाले, पण आज या अ, निष्पाप मुलीचा जीव गेल्यामुळे हे सगळे लोक रोडवर उतरलेले आहे. आणि जर का आज प्रशासनाने ब्रेकर व सगळ्या आमच्या मागण्याची अ, पूर्तता केली नाही तर आम्ही सव्वीस तारखेला तीव्र आंदोलन करू.
प्रशासनाला आपण अशी मागणी केलेली आहे की वैजापूर शहरामध्ये जे डिवायझरवर जे झाडं झालेले आहे मोठे, म्हसोबा चौक ते जीवनगंगापर्यंत शाळा आहे, सेंट मोनिका शाळा आहे, त्यानंतर करुण निकेतन शाळा आहे, त्याच्या समोरच जे झाडं लावले एवढे मोठे मोठे झालेले आहे, तुम्ही बघू शकता, ते झाडं कमी करण्यात यावे. आणि मर्चंट कॉलनी समोर जे खाऊ गल्ली आहे तिथे पण प्रमाण फार वाढलेलं आहे ट्रॉफिकचा, जेणेकरून ते पण प्रमाण कमी झाला पाहिजे. आणि विविध आपल्या जे वैजापूर शहरात आहे, संपूर्ण शहरामध्ये जे मेन मेन चौक आहे, जिथे शाळा आहे, अंगणवाडी आहे, हॉस्पिटल आहे, तिथे प्रशासनाने स्पीड ब्रेकर लावावे अशी प्रशासनाला मी नम्रतेची विनंती करतो. नसता तर येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही सर्व रस्त्यावर उतरू एवढं मी सांगतो.
प्रशासनाला तुमच्याकडून निवेदन देण्यात आलेलं आहे, काय काय मागण्या केल्या आहे?
आमची मागणी आहे की त्या डिवायडर बनलं पाहिजे, झाडे काढले पाहिजेत आणि दुसरी गोष्ट हे स्ट्रीट लाईट ही चालली पाहिजेत. हे सकाळी संध्याकाळी बंद असते आणि दिवसा चालू असते, याचा काय मतलब याचा? कमीत कमी हे दिसायला पाहिजे, तिथे डिवायडर झालं पाहिजेत. बरेचसे इथं शाळेतले मुलं आता क्रॉस करतायत, त्यांना तिथे रस्ता दिसत नाही. मोठी गाडी येणार, त्याचं काही नियंत्रण नाही, त्याच्यात कंट्रोल ठेवलं पाहिजे, प्रशासनाच्या लक्ष दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही सध्या आम्ही जे निवेदन दिलं आहे त्याच्यावर काम झालेलं नाही, तर आम्ही सव्वीस तारखेला रस्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहे.
मागणी अशी केली आहे की जे डिवायडरला जी झाडे आलेली आणि उंच उंच झाली आहे, त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांना पलीकडून येणारं साधन दिसत नाहीये, त्यामुळे हा आज दुःखद घटना घडलेली आहे.
साधारणतः ही परिस्थिती किती दिवसांपासून आहे?
खूप दिवसापासून, तीन चार वर्षापासून आहे, जेव्हापासून डिवायडर झालं तेव्हापासून आहे. आणि तिथं ब्रेकर नसल्यामुळे ती जे वाहन येणारे जे जाणार सरळ जाणार ते जास्त वेगात जातोय, त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी तिथं आपल्याला डिवायडरची मागणी आहे.
प्रशासनाकडे काय मागणी केली तुम्ही?
डिवायडर आणि ती झाडं काढण्यात.